खाडीपुऱ्यातले कार्यकर्ते. हे पाहत असाल तर आखरीपर्यंत ब्लॉग पहा. Welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, आम्ही आलो मंडपात. ह्या खाडीपुऱ्यातली देवी, चला दाखवतो तुम्हाला खाडीपुऱ्यातली देवी. खाडीपुऱ्यातली देवी बसणार आहे इथं, आणायला गेले मुलं. बघू शकता किती मोठं केलं त्यांना वर्षी. तर मित्रांनो, अजून युनिक युनिक दाखवतो तुम्हाला. तुम्ही लवकर जाऊन सबस्क्राईब करा, शेअर. आमच्या गावातली देवी चालली.
हा, ते गावातली देवी आली ना कुठं?
उमेश.
अरे म्हणजे
हे देवी चालली आमच्या गावातली. हे दादा आले नागपूरवरून, आता चालले अकोल्याले. हे पेट्रोल पंप आमच्या गावातलं, भारत पेट्रोलियम. मिनी दुर्गोत्सव मंडळ बसली, देवी स्थापना झाली. देवीचं आगमन झालेलं आहे. आगमन सोहळा.
गोबरे काही आमचा आमचा अरे, आमचा एखादा व्हिडिओ बनवला.
खाडीपुऱ्यातली देवी. हट ना का? हा, घे. खाडीपुऱ्यातली देवी. हे कार्यकर्ते.
इथं कसं?
काल पाहिलं तर आपण लाइटिंग वगैरे चालू व्हायची होती, आता लाइटिंग चालू आहे. मानाची देवी याची आहे. टाइम कुठं? हां, 6 वाजले. केशवभारती महाराज, आम्ही पाय लागतात आणि तुम्हाला दाखवतो मग. तर मित्रांनो, आताच पाय लागून झाले महाराजचे. हे बघू शकता तुम्ही, श्री संत केशवभारती महाराज, हनुमानजी. इकडे बसते देवी. देवीचं डेकोरेशन झालं आहे पुरं कंप्लीट, बघू शकता तुम्ही.
हे महाराज आमच्या गावाचे एकमेव महाराज गुल्लाने महाराज. बालदुर्गोत्सव मंडळ. वाघ लपला आहे तिकडे. बालदुर्गोत्सव मंडळ. मठातली देवी. आलिरबा मठातली देवी. हे पाहत असाल तर आखरीपर्यंत ब्लॉग पहा. मित्रांनो, हा ब्लॉग इथंच खतम करतो. येणाऱ्या याचा पार्ट 2 लवकर जाऊन पाहायचा. ठीक आहे, तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून घ्या.